Audio Jungle.
Ahilyanagar जिल्ह्याला हवामान खात्यानं पुढील काही तासांसाठी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली होती. गेल्या तीन ते चार दिवसांपासून सततच्या पावसामुळे शहर संपूर्ण जलमय झालंय. सकाळपासूनच आज नगर शहरासह जिल्ह्यात पावसानं हजेरी लावली. पाऊस थांबत नसल्यानं शहरासह ग्रामीण भागात देखील ओढे, नदी, नाले तुडुंब भरून वाहत आहेत. शहरात रस्ते जलमय झाल्यानं विविध ठिकाणी चित्र पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी नाले तुंबल्यामुळे नाल्यातील घाण बाहेर आल्यानं दुर्गंधी पसरली आहे. बंद असलेल्या ठिकाणी ठिकठिकाणी चौकामध्ये वाहतुकीच जलमय होताना दिसत असून नगर शहरातून वाहणारी सेना नदी ही तुडुंब भरून वाहत असल्यानं नगर कल्याण रोडवरील दोन्ही बाजूंची वाहतूक कोंडी झाली आहे. नगर शहरात आणि हॉस्पिटल परिसरामध्ये मोठं झाड पडून पाच वाहनांचं नुकसान झालं आहे. काही तास हा पाऊस असाच सुरू राहणार असल्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं, कामाव्यतिरिक्त बाहेर पडू नये असं आवाहनही प्रशासनानं केलं आहे.
Audio Jungle.